आज मुंबईत महाविकास आघाडी मनसेचा संयुक्त मोर्चा. निवडणूक आयोगाच्या गैरकारभाराच्या निषेधार्थ निघणार मोर्चा, मात्र मोर्चाला अद्याप परवानगी नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मोर्चात सहभागी होणार नाहीत. हर्षवर्धन सपकाळ आज बिहार दौऱ्यावर. विजय वडेट्टीवार मुंबईत होणाऱ्या मोर्चात होणार सहभागी. दुपारी एक ते चार वाजेच्या दरम्यान विरोधकांचा निघणार मोर्चा. राज्यातील नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीची पुढील आठवड्यात घोषणा होण्याची शक्यता. जिल्हा परिषदांऐवजी आधी नगरपालिकेची निवडणूक होणार असल्याची शक्यता. एकीकडे सरकारची बच्चू कडूंना कर्जमाफीची तारीख, तर दुसरीकडे अजित पवारांचा वेळेत कर्ज भरा असा शेतकऱ्यांना सल्ला. अजित पवारांच्या वक्तव्यावरून विजय वडेट्टीवार यांची सरकारवर टीका. कोल्हापुरात काँग्रेसला धक्का, विनायक पाटील करणार भाजपमध्ये प्रवेश. आमदार शिवाजी पाटील यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतली या संदर्भात भेट. मुख्यमंत्री फडणवीस दोन दिवसांच्या बिहार दौऱ्यावर, एनडीए उमेदवारांच्या प्रचारात सहभागी होणार. दोन दिवस वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा आणि रॅलीमध्ये सहभागी होणार. फॅशन स्ट्रीट ते बीएमसी कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार. राज ठाकरे मोर्चासाठी लोकलने प्रवास करणार. पुढच्या आठवड्यात आचारसंहितेची शक्यता असल्यामुळे या काळात कोणताही निधी मिळणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात एसआयटी गठीत करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे पोलीस महासंचालकांना आदेश.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.